राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारचा 11 वर्षांचा कार्यकाळ सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल असं भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी म्हटलं आहे. सरकारच्या तिसऱ्या कार्यकाळाच्या वर्षपूर्तीनिमित्त नड्डा यांनी आज नवी दिल्लीत पत्रकार परिषद घेऊन सरकारच्या कामांचा लेखाजोखा मांडला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं देशाची राजकीय आणि कार्यसंस्कृती बदलून नवे आयाम प्रस्थापित केले. परिणामकारक, प्रतिसादात्मक, धाडसी निर्णय घेणारं आणि आर्थिक शिस्त आणणारं तसंच जनतेला सोबत घेऊन चालणारं सरकार म्हणून सामान्य लोकांचा या सरकारवर विश्वास वाढला आहे असं नड्डा म्हणाले.
जो काम हुआ है वह अकल्पनीय और अद्वितीय, और इस बात को हमको ध्यान में रखना चाहिए कि किस तरीके से प्रधानमंत्री मोदी जी ने देश की राजनीति की संस्कृति, पॉलिटिकल कल्चर, देश के राजनीतिक संस्कृति, पॉलिटिकल कल्चर को उन्होंने परिवर्तित किया है. जो हम काम कर रहे हैं उसको हम जनता के सामने अकाउंट करते हुए चीज़ों को रखें, ये नई संस्कृति पैदा हुई. और इसलिए मैं बड़े गर्व के साथ ये कह सकता हूं कि पिछले 11 साल में मोदी जी के नेतृत्व में चलने वाली सरकार ने भारत की राजनीति की संस्कृति को बदलकर न्यू नॉर्मल, न्यू ऑर्डर को स्थापित किया है.
2014 पूर्वी पूर्वीचं सरकार हे भ्रष्टाचारात आकंठ बुडालं होतं. सरकारबद्दल नकारात्मक भावना निर्माण झाली होती. मात्र गेल्या 11 वर्षात हे वातावरण सकारात्मक आणि आशादायी करण्याचं काम सरकारनं केलं आहे. तसंच पारदर्शकतेचं नवं उदाहरण सरकारनं मांडल्याचं ते म्हणाले.
2014 के बाद हमने ऑप्टिमिज्म देखा है. The shift, when I talk about political culture, I talk about the shift from negativism to positivism. आज हम मतलब मैं नहीं, भारत का आम नागरिक कहता है मोदी है तो मुमकिन है. मोदी जी के बारे में ये धारणा बनना, समस्याओं का सॉल्यूशन करेंगे और समस्याओं को सॉल्व करेंगे, ये आम व्यक्ति की धारणा बन गई है.
सरकारच्या वर्षपूर्तीनिमित्त आज देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमांच्या माध्यमातून लोकांना सरकारच्या कामगिरीविषयी माहिती दिली जाणार आहे. यानिमित्त भाजपा देखील रालोआ सरकारच्या कामाचा लेखाजोखा मांडणार आहे. येत्या काही दिवसात भाजप शासित राज्यांचे मुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री विविध शहरात जाऊन केंद्र सरकारच्या कामगिरीचा लेखाजोखा मांडणार आहेत. त्यानंतर गावागावापर्यंत पोहोचण्यासाठी 11 जूनपासून हे अभियान जिल्हास्तरावर राबवण्यात येणार आहे. गेल्या 11